नमस्कार. सध्या आपण करमाळा नगर परिषद कार्यालय, म्हणजेच हे जे नगर परिषद कार्यालय आहे, हे पुणे रोडचं जे नवीन झालं होतं त्या नगर परिषद कार्यालयासमोर आहोत. सध्या या ठिकाणी येण्याचं सकाळ सकाळच्या आपण 7 वाजलेले आहेत, 7 साडेसातचा वेळ झालेला आहे, आपण या ठिकाणी आलेलो आहोत. खरं तर सकाळी 7 साडेसात वाजता म्हटलं की करमाळा नगरपालिकेचं काम सुरू होतं. शहरवासीय उठायच्या आधी करमाळा नगरपालिका खरं तर रस्त्यावर काम करताना दिसून येतं. त्याचे कर्मचारी रस्त्यावर खरं तर सूर्योदयाच्या आधी इथं दिसून येते. म्हणजेच ते सफाई कामगार, गटार कामगार आणि झाडू कामगार अशा तीन प्रवर्गातील जे कामगार आहेत, ते जे नगर परिषदेचे कामगार असतात, ते खरं तर शहरवासियांच्या आरोग्याच्या दृष्टिकोनातून हे रस्त्यावर काम करताना दिसून येतात. आता आपण सकाळीच एक बातमी सुद्धा आपण प्रसारित केली, करमाळा नगर परिषदेच्या कामगारांचं काम बंद आंदोलन. खरं तर या ठिकाणी आपण पाहिलं तर हे ते कंत्राटी कामगार आहेत करमाळा नगर परिषदेचे. करमाळा नगर परिषदेमध्ये साधारणतः कंत्राटी कामगार हे 50च्या आसपास आहेत आणि त्यामध्ये 13 महिला आहेत असं आपल्याला, म्हणजे आपल्याला जेवढं माहिती आहे तेवढं सांगतोय. आणि त्या अनुषंगाने जे कायम जे कामगार आहेत, हे कायम कामगार 30च्या आसपास हे करमाळा नगर परिषदेचे आहेत. यामध्ये खरं तर हे सर्वजण करमाळा शहराचे स्वच्छतेचं काम करतात, करमाळा शहरातील नागरिकांच्या आरोग्याचं काम करतात. यामध्ये गटार कामगार, झाडू कामगार आणि घंटा गाडीवरील कर्मचारी अशा तीन प्रवर्गातील हे विविध कामगार म्हणजेच कायम झालेले आणि कंत्राटी कामगार त्या अशा आहेत. या ठिकाणी आता कंत्राटी कामगार जे आहेत हे एकवटलेले आहेत. नेमकं त्यांच्या पगारीचा विषय आहे, परंतु या ठिकाणी त्यांच्याकडनं आपण प्रतिक्रिया जाणून घेऊ की नेमकं काय विषय झालेला आहे. नमस्कार, काय नाव?
रमेश कांबळे.
काय नेमका विषय काय झाला?
आता जवळजवळ 3 महिने झाला आमच्या पगारीच नाही सध्या. आणि आता नगरपालिकेला आम्ही तसं पत्र बी दिलं होतं की आमच्या पगारी करा. सोमवारी 8 तारखेला त्यांना पत्र दिलेलं आम्ही की आमच्या पगारी करा. जवळजवळ 3 महिने झाला आमच्या पगारी नाहीत, काही नाही.
कुठल्या कुठल्या महिन्यातलं?
सप्टेंबर, ऑक्टोबर आणि नोव्हेंबर या 3 महिन्याची पगारी झालेली आहेत आज. मग त्यांना हे केल्यानंतर त्यांनी मग अजून कुठलाच म्हणजे रिस्पॉन्स त्यांचा काय आलेलाच नाही आम्हाला की तुम्ही म्हणजे तुमच्या आज करतो किंवा उद्या करतो, असं कुठल्या ठेकेदाराने मी कुणीच म्हणजे आलं रिस्पॉन्स कुठला दिलेला नाही. जवळ 3 महिने झालं पगारीच नाहीत आतापर्यंत आमच्या.
तुम्ही करमाळा नगरपालिकेला माझ्या माहितीनुसार 8 डिसेंबर रोजी निवेदन दिलं. त्यानंतर तुमच्याशी काय संपर्क साधण्याचा करमाळा नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी काय प्रयत्न केला?
नाही नाही, कुणीच संपर्क साधला नाही आमच्या संग. कुणी संपर्क अजिबात कुणी साधला नाही. त्यांना निवेदन देऊन बी म्हणजे संपर्क हे कुणीच साधलेला नाही आमच्या संग.
तुमच्यासोबत स्वच्छता निरीक्षक पुजारी साहेब असतात, त्यांनी काय तुम्हाला याविषयी काय बोलले का? काय म्हणजे पगारी संदर्भात किंवा इतर काय गोष्टींसंदर्भात?
नाही नाही, त्यांच्या संग काही चर्चा झाली नाही. पगारी संदर्भात झालेली नाही, काम संदर्भात झाली पण पगारी संदर्भात झालेली नाही चर्चा.
त्यांनी काय याविषयी तुम्ही निवेदन दिले त्याविषयी काय बोललेच नाही ते?
नाही नाही, त्यांच्या संग चर्चा नाही झाली ह्या विषयावर.
मुख्याधिकाऱ्यांचा काय रिप्लाय?
त्यांच्या संग बी नाही चर्चा काय झालेली. आणि त्यांनी रिस्पॉन्सच कुठला दिला नाही की आम्हाला त्यांनी सांगितलं नाही की तुम्ही असं करू नका, बंद करू नका किंवा असं काहीच बोलले नाही. त्यामुळे म्हणजे आम्हाला मग हे अशी करायची वेळ आली, म्हणजे आज बंद करायची वेळ आली आज.
तर या ठिकाणी दुसरे एक कर्मचारी आहेत ते. काय नेमकं तुमचं नाव काय आणि काय सध्याची तुमची मागणी?
माझं नाव कांबळे प्रशांत संभाजी. मी नगरपालिकेमध्ये जवळजवळ 3-4 वर्ष झालं काम करतो सर. 3-4 वर्षामध्ये प्रत्येक वेळेस काम केलं की 2-3 महिने यानुसार असे संप करून आम्हाला ते पगार घ्यावा लागते. आम्ही आमचा जीव धोक्यात घालून नागरिकाची सेवा करतो. आम्हाला कुठल्या गोष्टीची सवलती नाही. ते हात मोजे म्हणा, पाय मोजे म्हणा, असं कुठल्या असे ते प्रशासकीय आम्हाला कुठले म्हणजे सामान सुमान कुठलं असं काही दिलेलं नाही. तरी बी आम्ही नागरिकाची स्वच्छता होऊ नये या कारणाने आम्ही सकाळपासून जटतो. ज्या ज्या वेळेस अडचणी असेल त्या टायमाला आम्ही तिथं उपलब्ध राहतो. तरी बी आमच्याकडे प्रशासकीयचं कुठलंच आमच्याकडे लक्ष नाही. पगाराच्या मुद्द्यावर बोलायचं झालं तर पगाराचं आम्ही निवेदन देऊन सुद्धा आमची कुठली दक्षता ही ते कोण काही घेत नाही. वेळ आली की परत हे असं म्हणतात की ही ह्याच्यावर ढकल, ते त्याच्यावर ढकल. निव्वळ म्हणजे ते आपले कावगोल्या डाव केल्यावर कर्मचारी बरोबर करतात.
मग आता तुमचं किती दिवस काय काम बंद राहणार आहे?
आता आमचं पुरुषारप्रमाणे सांगायचं झालं साहेब तर आम्ही निवेदन हे दिलेलं आहे. आता ह्याला आम्हाला मार्ग हे कुठला धरावा यास कळा नाही. मग आता आम्ही सगळ्यांनी एक विचार केलेला आहे की बुवा ज्या कामाचा मोबदला काय मला भेटत नसेल मग ते काम करून उपयोगाचं काय? जोपर्यंत आम्हाला पगार पाणी आमचं भेटत नाही तोपर्यंत आम्ही काम संप करणार आहे.
इथे दुसरे कर्मचारी ते खरं तर तुम्हाला 3 महिन्यापासून पगार नाही म्हणतात. दिवाळी गेली आताच, त्यानंतर शैक्षणिक असेल, आरोग्याचा प्रश्न असतो, काय नेमक्या अडचणी?
आता अडचणी तर भरपूर आहेत कुटुंबाच्या. पोरांचे शिक्षण असते, परत घर खर्च लागतोय. आता हे माणसं गावात पगार नाही, त्यामुळे मग गावात बी उधारी काय कोण देत नाही, नाही का? मग पोरांना काही कामं करावं लागायला लागले. तर आम्ही तर करतोयच, पण आमच्या मुलांना बी कुठे बी कामाला जावं लागलं, जायला लागले आता.
शिक्षण सुरू असताना.
शिक्षण सुरू असताना कामं करावं लागते. तर आता पुन्हा पर्याय नाही. आता नगरपालिका प्रत्येक वेळेस भांडूनच, भांडल्यावरच पगार करते. आतापर्यंत या रे आणि पगार घेऊन जावा असं कधीच बोललेली नाही.
प्रत्येक वेळेस म्हणलं आम्हाला वादच घालावा लागतो पगारीसाठी, नाही का? आपण ही शहराची स्वच्छता करतोय, तुम्ही जाऊन नागरिकाशी संपर्क साधा की बाबा हे कर्मचारी कसे काम करतेत कसे नाही, तिकून तुम्ही माहिती घ्या नागरिकाकडून. भाई तुम्हाला उलट बोलतेत का चांगलं काम करतेत का काय करतेत, तुम्ही त्यांच्याकडून विचारून घ्या, नाही का? आणि मग आम्हाला हे करा. तसं आम्ही काम बी इमानदारीने करतोय, बोलणं चालणं बी लोकांसाठी व्यवस्थित ठेवतोय, तरी पण आमच्या पगारी रखडल्या जातात. मग ह्याच्यावर काहीतरी त्यांनी मार्ग काढावा, आमच्या पगारी करावं. पगारी केले की आम्ही कामाला जाणारच आहे का? आम्हाला काही हौस नाही घरी राहायची, नाही का? पगार केले आम्ही कशाला राहतोय? आणि साहेब लोकांनी आम्हाला म्हणजे कुठल्याच बद्दल आम्हाला काही विचारणा केलेली नाही या 5-6 दिवसात.
म्हणजे तुम्ही निवेदन दिल्यापासून तुम्हाला कधीच विचारणा झाली?
विचारणाच केली नाही त्यांना आतापर्यंत आम्हाला त्यांनी. म्हणजे त्यांना बी काळजी नाही आमची काहीच. काम तर सांगतात पण त्यांना बी आमची काळजी नाही ना काय.
त्यांना तुमच्या म्हणजे काय तुम्ही कामावर येऊ अगर नाही काय काय?
त्यांना काय घेणं देणंच नाही ना. हा झाले त्यांचे कर्मचारी लावले इकडे तिकडं, संपला त्यांचा विषय.
बरं, तरी सुद्धा करमाळा शहराच्या स्वच्छतेचा प्रश्न आता गंभीर होणारच ना?
हा, गंभीर
कर्मचारी कमी का झाल्यामुळे?
हा, गंभीर होणं नाही. मग ते आता गावातनं काय आलं बातमी, समजा लोकांनी जर काय होईल म्हणणार बाबा माणसांनी संप ठेवलाय, आता आम्ही तरी काय करणार त्याला, नाही का? नेहमी कामगारच काम करतात, नेहमी कामगार घरी आहेत, असं उत्तर देतील ती.
आपण स्वच्छतेचा विचार करत असताना यामध्ये एक महत्वाचा विषय येतो की करमाळा शहरामध्ये जर जे जनावर अपघाती मृत्यूने किंवा इतर कारणाने मयत होतात, त्यानंतर करमाळा नगरपालिकेच्या माध्यमातून शहरामध्ये दुर्गंधी पसरू नये म्हणून त्यांना सुद्धा उचलण्याचं काम केलं जातं. मग ते कर्मचाऱ्यांच्याच माध्यमातून केलं जातं. तर असेच एक कर्मचारी आपल्या सोबत आहेत. ते मृत कर जे हे असतात, जनावर असतात, ते उचलून शहराच्या बाहेर म्हणजे योग्य ठिकाणी ते विल्हेवाट लावतात. काय नाव आहे तुमचं?
राजू.
बरं, काय आहे नेमकं?
राजू बाबूलाल बेग.
बरं, काय नेमकं हे आता तुम्ही संप केलेला आहे, काय किती महिन्यापासून पगार नाही?
हे चौथा महिना लागला साहेब. हा, आणि गावातलं एक बी जनावर ठेवत नाहीत आम्ही. आणि 4 महिने झाले पगार नाही. आता सगळ्या कोण उसना पासना गेलेलं भांडाले ते तर काय करावं साहेब?
मग तुम्ही त्या मृत जनावरांना उचलताय?
हा, उचली तर साहेब, सगळे गावातले, सगळं अख्खं गाव सांभाळीत मी. आणि तरी बी पगार नाही साहेब, बघा.
पगारी नाहीत हे आपल्याला इथं कळतंय, परंतु ह्या कर्मचाऱ्यांचे आपल्याला कुठेतरी थोडीफार घाण असली तरी आपण नाकाला रुमाल लावतो आणि घरातून बाहेर पडत असताना सेंट लावून बाहेर पडतो, कारण की स्वतःच्या अंगाचा स्वच्छ असा आणि चांगल्या प्रकारचा वास आला पाहिजे, परंतु बाहेरची दुर्गंधीचा वास आपल्याला नको आहे. पण इथं जे कर्मचारी आहेत ते बाहेरची दुर्गंधी स्वतःच्या अंगाला लावून घेऊन जे शहराच्या स्वच्छता किंवा शहराचा चांगल्या प्रकारे कुठंतरी वेगळं पण दिसावं यासाठी हे झटतात. खरं तर या ठिकाणी मगाही तुमची प्रतिक्रिया घेतली, कुठेतरी प्रशासन ठेकेदाराच्या नावाने कुठेतरी सांगते की ठेकेदाराने कुठेतरी PF नाही भरला, भविष्य निर्वाह निधी भरलेला नाही. प्रशासन हे सांगून कुठं दडण्याचा प्रयत्न करते का?
तसंच करते साहेब, कारण आमच्यावर हा अन्याय आज जवळजवळ 3 ते 4 वर्ष झाला असंच चाललंय ना आमचं. 3 ते 4 वर्ष झाला आमचा पीएफच्या नावाखाली हे करतात की पीएफ तुमचा भरलेला नसल्यामुळे तुमचे पगार का होत नाही किंवा काय नाही. ही हा आत्ताचा नाही येतो, जवळजवळ 3 ते 4 वर्ष झाले हेच चाललेलं आहे.
म्हणजे तो विषय आताचा नाही.
पण आता हे नवीन नवीन असल्यामुळे आता ह्या ठेकेदारावर ढकलत असेल किंवा काय करत असेल, पण जवळजवळ 3 ते 4 वर्ष झालं आमच्यावर हे चाललेलं आहे.
नवीन नवीन
नवीन ठेकेदार आल्यापासून हे त्यांच्यावर ढकलत असतील आता. पण आमच्यावर हे 3 ते 4 वर्ष झालं.
आताचा विषय नाही.
तो आताचा विषय नाही, जवळजवळ 3 ते 4 वर्ष झाला आता. जसं पीएफचं हे चालू आहे तेव्हापासून पगारची आमच्या
म्हणजे तुमचा ठेकेदाराचा विषय नाही तुमचा.
ठेकेदाराचा विषय नाही आमचा. आमचा पीएफचा विषय नगरपालिका, ते नगरपालिकेने ठेकेदाराला व्यवस्थित बघायला पाहिजे, आहेत नाही कसे त्यांनी भरलं हे त्यांचं काम आहे ना नगरपालिकेचं.
तुमचा ठेकेदाराशी वादच नाही.
नाही नाही, ठेकेदाराशी काही वाद नाही. कारण 3-4 वर्ष झालं आमचे पगार हे हे- हे करत ना. पीएफ काय नाही काय पीएफच अडचण सांगते, दुसरं काय नाही. पीएफ भरला मग त्याच्यानंतर ही पगार झालेत कशा? आमचे फक्त 3 महिन्याचेच पगार ठेवलेत नाही. हे 3-4 वर्ष झालं चाललंय आमचं. ह्याच्या आधीच्या पगार यांनी केलेतच ना, म्हणजे पगार नाही झाले असं नाही ना, फक्त 3 महिनेच राहिले. आता 3 वर्षात म्हणजे तरी 12 36 36 महिन्यात 3 पगारी, मग 33 पगारी होते साहेब. आणि 3च पगारी होत नाही, मग ही काय भानगड हे आम्हाला बी काय पाहिजे ना.
पीएफचे नियम आहेत, जर 1000 रुपये कट केले तर त्याला हजारात लागून आले पाहिजे, असे पीएफचे नियम आहेत. तर हे आमचं काय करते, 1000 रुपये कट करते आणि आमच्या जमिनीला 600 रुपये टाकतात.
400 रुपयाचा इथं भ्रष्टाचार होतो.
आणि त्याचं पीएफचे नियम आहेत, 1000 रुपये कट झाले की 1000 रुपये त्याला पडायला पाहिजे. म्हणजे आमचे 1000 करतात कट आणि आम्हाला 600 रुपये जमा टाकतात. असं जवळजवळ 3-4 वर्ष झालं असंच चालू आहे.
400 रुपयाचा इथं सुद्धा भ्रष्टाचार होतोय.
हा, तसं माझ्याकडे आहेत ना, हे आहेत, म्हणजे आम्हाला ते मेसेज आलेले आहेत, 1000 रुपये कट झाले तर 600 रुपये टाकतात किंवा 400 टाकतात. नियमाने कसं त्याला जेवढे कट झाले तेवढेच पाडायला पाहिजे.
पहिलं काय सांगितलं होतं त्यांनी की बाबा आम्ही नगरपालिका निम्मी देणार आणि तुमचे निम्मे कट होणार आणि पूर्णपणे दोन्ही PF व्यवस्थित तुम्हाला देऊ म्हणून सांगितलं होतं त्यांनी.
त्यात तो 400 रुपयाचा गोळ होतो इथं.
त्यात मी 400 रुपयाचा गोळ होतोयच. <laughs> काय सांगायचं मग नाही ना. पहिलं त्यांनी काय सांगितलं होतं की नगरपालिका समजा 250 कापत असेल तर आम्ही 250 कापून तुम्हाला असे 500 रुपये देऊ, पण ती बी नाहीत, उलट आमचं कापतात आणि आम्हालाच देतात, ती बी देत नाहीत.
मग तुमचं पैसे कापत नाही, तुमच्या माना कापते ती.
आता काय सांगायचं, एवढं एवढं करून बी आम्ही काम करतोयच. आणि शेवट हे हे काम करायचंय, 8 तास काम चालू झालं पाहिजे तुमचं, 8 तास काम केलंच पाहिजे. रानातले आम्ही काय यायतोय गवत काढणारे आणि घरी ठेवायचं लगेच म्हणतात घरी ठेवू तुम्हाला लगेच कामावर नाही केलं तर. मग आता
अशा घाणीचं काम 8 तास कोणच करू शकत नाही. इथे एक अर्धा तास थांबू शकत नाही घाणी पैसे, 8 तास कोण थांबणार? कोणच करू शकत नाही आमच्याशिवाय.
8 तास काम केलंच पाहिजे म्हणतात. मग 8 तास काम करायचं आता कसं आहे, एक वर्ष आमचं वय कमी होत आहे याच्यात. समजा 10 वर्ष जगत असेल आम्ही तर 9च वर्ष मरण आहे ना आम्हाला. मग तेवढ्यात बी तुम्ही घाणीतलं एवढं काम करून बी म्हणता परत 8 तास काम केलं पाहिजे, की केलं पाहिजे, आम्ही कशात थांबलोय. आणि परत काम संपत आल्यावर बी काम सांगायचं हे केलं पाहिजे, अधिकाऱ्याचा फोन आलेला आहे.
बरं, त्यांना आम्ही काहीच म्हणत नाही. त्यांचं जे काम आहे त्यांनी सांगितलेलं आम्ही पूर्ण करतो. त्यांनी साहेबांनी सांगितलं आम्ही पूर्ण करतो, पण त्यांची पगार बी होईना ना. त्यांना म्हणजे ते त्यांना कधीच नाही म्हणणार. त्यांनी काम सांगितलं आम्ही केलेलंच आहे. मग आम्ही घरी असू कुठं असू त्यांचा फोन आले जातो, पण तसं पगारही होत नाही.
आमच्याच हातात आहे परत आज म्हणायचं काय कामाला ठेवायचं का नाही ते आमच्याच हातात आहे. आता मी तर झालं 35 वर्ष झालं काम
याला याला थेट धमकीच म्हणायचं मग.
धमकीच म्हणायचं काय आहे तर. मग आता नाही गेलं नाही आम्हाला परत होय नाही का. आता घरी बी परपंचात मग हे करतात ना, किराणा दुकानवाला सुद्धा म्हणतो चल बाहेर, 3-3 महिने 4-4 महिने पगार असतात काय म्हणतो, काय सांगायचंय. आणि परत तिथनं गेलं तर मग दुसरीकडे कामाला गेलं तर त्याला घेणं का अय येड्यात काय तुमच्या का नगरपालिकेत एवढा आहे असं आहे तसं आहे, काहीच काहीच करता येत नाही आम्हाला.
आमच्याकडून प्रशासन काम जसं करून घेते तसं मग आमच्या पगारीकडे बी लक्ष द्यायला पाहिजे ना. आमचं म्हणणं काय आहे, प्रशासन आमच्याकडून काम करून घेते पण त्यांच्या कामाला आम्ही नाही म्हणत बी नाही. त्यांनी कसलं काम सांगितलं तर आम्ही करतो. मग आमच्या पगारीच्या वेळेसच मग ते ठेकेदाराला किंवा कुणाला कसं का आडवं आणतात किंवा PF मध्ये आणतात, मग हे जरा चुकीचं होते ना प्रशासनाचं. त्यांनी काम आम्ही चुकत नाही. बरं आमचं काम साहेब घाणीचं काम आहे, आमच्यासारखं काम कोणच करणार नाही, कारण आम्ही आहे ड्रायव्हर. इतकी घाण असते ना त्या डब्यात आम्ही येतो का, इतकी घाण ही इतकं आम्ही लय अस्वच्छ असते, पण ते का करावं लागते, कुटुंबासाठी करावं लागतं ना ती. पण तरी सुद्धा म्हणजे आमच्यावर अन्याय जर होत असेल तर मग ह्याच्या म्हणजे आता काही बोलायला म्हणजे हीच नाही ना. तरी सुद्धा आमच्यावर प्रशासन जर अन्याय जर होत असेल घाणीचं काम करून बी, तर मग ह्याला कुठंतरी मार्ग किंवा कुठंतरी काहीतरी काढायला पाहिजे ह्यांनी. तर आता आम्ही तर काही करू शकत नाही, बंद करण्याशिवाय आता आज फक्त आम्ही आजपासून काम बंद केलं, ह्याच्या पलीकडे आम्ही काय करू शकत बी नाही ना.
आता ह्यांनीच आमचं फक्त असं आमचं एवढंच म्हणणं आहे की यांनी लवकरात लवकर आमच्या पगारीचं तयारी करावी आणि आम्ही त्यांनी पगार ज्या दिवशी करण त्या दिवशी लगेच अर्ध्या तासातच आम्ही कामाला नंतर लगेच जायला तयार आहोत.
काय नाव तुमचं?
सुनील खरात.
काय तुमचं वय लय झालं वाटतंय, पण तरी सुद्धा काम करता का?
हा, गेले म्हणजे 92 पासून आज तागायतपर्यंत आम्ही काम करत आहे. आणि त्यातमध्ये प्रशासकच्या आताच्या काळामध्ये आम्हाला आमची कोणीच दखल घेत नाही. पगारीची म्हणा, काय म्हणा, ह्याला विचारलं की तो म्हणतोय त्याला विचारा, त्याला विचारलं की ह्याला विचारा, उडवडीचीच उत्तरे देतात. तरी आम्ही काम करतो शहरासाठी. आम्ही म्हणलं स्वच्छता आम्ही हमेशा म्हणजे दररोज आम्ही आज होईन उद्या होईन पगारीमुळे आम्ही काम करतोय. आमच्या रोजीरोटीचा प्रश्न आता गंभीर बनत चाललेला आहे.
पण पगार होईना गेले, त्यामुळं का आज निर्णय घ्यावा लागला?
मग त्याच्यामुळं आम्ही विचार सगळ्यांनी विचार केला, मिटिंग घेतली की आज आपण आपण बंदच ठेवू म्हणले, काय पगारच व्हाय नाही. किराणवाल्याकडे गेलो तर किराणावाला म्हणतो मागची उधारी आधी जमा करा, नंतर ही करा. अहो, शिवला सारखं बोललो तरी हा करू या का 2 दिवसांनी, दोन दोन या पुढच्या हप्त्यात, असं उडवडीची उत्तर आम्हाला मिळतात. म्हणून आम्ही हा निर्णय घेतलेला आहे बंदचा. जोपर्यंत पगार होत नाही तोपर्यंत एकही कामगार आमचा कामावर जाणार नाही. याची सीओनी दखल घ्यावी आणि नगरपालिकेने सुद्धा याची गंभीरता घ्यावी.
सध्या आपण पाहिलं तर करमाळा नगरपालिकेच्या कंत्राटी कामगारांचं काम बंद आंदोलन आहे आणि या आंदोलनाचा स्वच्छतेचा जो ठेका आहे तो येथील ठेकेदार लक्ष्मण भोसले यांनी घेतलेला आहे. खरं तर ते आता या ठिकाणी आहेत. भोसले साहेब, नमस्कार.
नमस्कार.
खरं तर आम्ही मुख्याधिकारी आणि स्वच्छता निरीक्षक विपुल पुजारी साहेब यांना सुद्धा संपर्क केला होता. त्यांनी सांगितले की ठेकेदारांनी काय PF भविष्य निर्वाह निधी भरला की आम्ही त्यांच्या पगारी करू. नेमका विषय काय आहे?
माझ्याकडे जे मे महिन्यापासून काम आहे ती माझी तांत्रिक अडचण असल्यामुळं PFचं काम रेंगाळलं. आता तांत्रिक माझं लॉगिनचं काम झालेलं आहे, PFचं काम सुरू झालेलं आहे. ते PFचे पैसे पण भरलेले आहेत. मला असं म्हणायचं आहे की ह्याच्या अगोदर ज्यांनी ज्या ज्या एजन्सीनी काम केलं, उदाहरणार्थ नाशिकवाल्यांनी, तर त्यांनी कामगारांचं PF भरलेलं आहेत का? कंटिन्यू PF भरलेला आहे का? आणि कामगारांनी बी विचारावं तुम्ही आणि संबंधित अधिकाऱ्यांनी बी विचारावं की ह्यांचे PFची व्यवस्था झालेली आहे का?
आणि त्यांची बिल निघाली. ते PF नसताना, PF ची बिल नसताना त्याची बिल निघाली आणि माझी बिल आग्रह काय जातात, कारण मी स्थानिक आहे, माझे कामगारांची आपदा होते.
मग तुमच्या PFच्या नावाखाली कुठेतरी करमाळा नगरपालिका दडते काय?
दर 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 100% दर.
मग तुमचं आणि कामगारांचंच लावून दिलं जातं?
100%, 100%, 100%. तसं चित्र दिसतंय.
मग ते कर्मचाऱ्यांचा जो वाद आहे ते तुमच्या अंगावर ढकलून दिला जातो.
माझ्या अंगावर ढकललं जातं, 100%, 100%.
याच्या आधी 3-4 वर्षापूर्वी सुद्धा असं होत होतं.
ह्याच्या अगोदर बिल निघाली त्यांची ना. ह्याच्या अगोदर बिल निघाली.
PF जरी भरला नाही तरी.
PF न भरता त्याची बिल निघालेली आहेत, ती चौकशी करा.
फक्त आता तुम्हाला म्हणजे टार्गेट
टार्गेट केलं 100%, 100%.
खरं तर हे करमाळा नगरपालिकेचे कर्मचारी आहेत, कंत्राटी कर्मचारी आहेत. 50च्या आसपास सर्व कर्मचारी ह्या करमाळा नगर परिषदेमध्ये काम करतात. मी जसं सांगितलं की आपण घरातून बाहेर पडताना अत्तराचा वास लावून बाहेर पडतोय, परंतु घाणीचा वास आपल्याला सहन होत नाही. आपल्याला कळतं की कोणता वास घ्यायचा आणि कोणता वास नको आहे. परंतु ज्या वेळेस पोटाची भूक आणि घरची परिस्थिती माणसाला सतावते, त्यावेळेस हे दोन्हीही वास हे पोटासाठी कधीच म्हणजे चुकीचे वाटत नाहीयेत. आणि यातीलच जो वास जो आहे दुर्गंधीचा वास, अशा वासाला सुद्धा आपलंसं करून दुसऱ्याला चांगल्या प्रकारे एक आरोग्यमय जीवन देण्यासाठी हे जे कर्मचारी आहेत हे सतत सकाळी 5 ते 6 वाजल्यापासून जे या ठिकाणी करमाळा शहरामध्ये स्वच्छतेचं काम करतात, ह्याच पोटाच्या खळगी भरण्यासाठी काम करतात, अशा कर्मचाऱ्यांची गेल्या 3 महिन्यापासून पगार नाही. ज्यावेळेस आपण यांना विचारलं त्यावेळेस त्यांनीही सांगितलं की आमच्या PFच्या नावाखाली किंवा ठेकेदाराच्या नावाखाली हा वर्षभरापासून नाही तर गेल्या 3-4 वर्षापासून हाच प्रकार सुरू आहे. नेमका हा प्रकार का सुरू आहे हा विचारणं ही एक काळाची गरज आहे. त्याचप्रमाणे यामध्ये दुसराही विषय असा आहे की PF हा 1000 रुपये जर कट होत असेल तर त्या PFला 1000 रुपयेच ते करमाळा नगरपालिकेकडून त्यात जमा झाले पाहिजे असंही सांगितलं गेलं. परंतु ते 1000 रुपये जमा न होता फक्त 600 रुपये जमा होतात. मग 400 रुपये जातात कुठे? म्हणजे कर्मचाऱ्यांच्या सुद्धा बाबतीत हा पैसा खाल्ला जातोय हे उघडपणे या ठिकाणी दिसून येत. नेमकं का, कशासाठी?
आज हे जरी कर्मचारी कायम नसले, कंत्राटी जरी असले तरी शेवटी त्यांचं पोट हे कंत्राटी नाहीये, हे भाडेकरू नाहीये. आज ते जीवन जगत असताना त्यांना सुद्धा शैक्षणिक, आरोग्याचे आणि वर्षातून येणारे सण आहेत आणि ते सण साजरे करत असताना त्यांना सुद्धा ह्या अडचणी येतात. त्या अडचणी कंत्राटी नाहीयेत, त्या अडचणी कायमस्वरूपी आहेत. आणि ह्या अडचणी ज्या प्रकारे एखादं गवत, एखाद्या ठिकाणचं गवत आपण काढतो, परंतु ते गवत परत महिना 2 महिन्याने परत एकदा त्या ठिकाणी येतं आणि ते परत सुद्धा गवत आपल्याला काढावं लागतं. तशा प्रकारे ह्या अडचणी सुद्धा परत परत येतात आणि त्या अडचणी सोडवण्यासाठीच हे कर्मचारी ह्या दुर्गंधीयुक्त कामाला सुद्धा आपलंसं करून त्यांचं आयुष्य कमी करतात. परंतु जर करमाळा नगर परिषद या सर्व गोष्टींची जाणीव ठेवून जर यांच्या ह्या बाबतीची किंवा यांच्या या कामाची जर दखल घेऊन त्यांच्या जर पगारी वेळेवर करेल तरच यामध्ये काहीतरी वेगळं चांगल्या प्रकारे घडेल. त्यामुळे ह्या कर्मचाऱ्यांच्या संपाची दखल करमाळा नगर परिषद कधी घेणार आणि कशा प्रकारे घेणार हे पाहणं सुद्धा तितकंच गरजेचं असेल. तरी मित्रांनो, या बाबतीत आपण जे मुख्याधिकारी आहेत करमाळा नगरपालिकेचे सचिन तपसे यांना सुद्धा आपण फोन केला होता. त्यांना फोन करून त्यांना सुद्धा त्यांची प्रतिक्रिया विचारली. त्यांनी सुद्धा सांगितलं की कर्मचाऱ्यांच्या भविष्य निर्वाह निधी जमा न झाल्यामुळे त्यांचे पगार रखडलेले आहेत आणि त्यांचा जो भविष्य निर्वाह निधी PF जमा झाल्यानंतर आम्ही ती पुढील 4 ते 5 दिवसात तो त्यांचा जो पगारीचा प्रश्न आहे तो मार्गी लावणार आहे, अशा प्रकारची प्रतिक्रिया दिलेली आहे. तरी किती दिवसात हा प्रश्न मार्गी लागतोय हे सुद्धा पाहणं तितकंच गरजेचं असणार आहे. संघर्ष न्यूज सोलापूरसाठी कॅमेरामॅन प्रशांत भोसले सह सिद्धार्थ वाघमारे, करमाळा.